आता मात्र सुरेख फटका आपल्याला पाहायला मिळतोय. चेंडूला पाठवलंय सीमारेषा पार. इथे आमच्या मान्यवरांना मानवंदना करणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. पहिला चेंडू निर्धाव गेल्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती एक घणाघाती प्रहार आपल्याला पाहायला मिळालाय. आणि आपण पाहतोय श्री केदारेश्वर क्रिकेट क्लब हरचंदी आयोजित श्री केदारेश्वर महाकाली चषक 2025 चा हा थरार.
सचिनला अशोक मोरे. सचिन सचिनला man of the match Ashok More.
तर या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार अर्थातच सचिन याला मागच्या मॅचचा मॅन ऑफ the match पुरस्कार या ठिकाणी माननीय अशोकजी मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांना मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार देण्यात येत आहे सचिन यांना. खूप खूप अभिनंदन सचिन, आणि पुढच्या स्पर्धेसाठी सुद्धा आपल्याला लाख लाख शुभेच्छा, पुढच्या फेरीसाठी सुद्धा आपल्याला लाख लाख शुभेच्छा. वळूया सामन्याकडे. सामना आपण पाहतोय सेमीफायनलचा हा सामना. अर्थातच या सामन्यात जो विजेतेपद मिळवेल तोच संघ पुढच्या फायनलमध्ये प्रवेश करेल.
आमच्या स्पर्धेला जयंत गायकवाड.
तर माननीय श्री जयंत गायकवाड साहेब यांचं या ठिकाणी आम्ही सन्मान, एक छोटेखानी सत्कार आमच्या मान्यवर कक्षामध्ये करतोय. त्यांनी एक धावती भेट आमच्या या स्पर्धेला दिली, स्पर्धेची शोभा वाढवली, यासाठी जयंत साहेबांचा या ठिकाणी आम्ही एक छोटासा सत्कार करतोय. त्यांना विनंती असेल की त्यांनी आमच्या मान्यवर कक्षामध्ये येऊन या सत्काराचा स्वीकार करावा. जयंत साहेब, आपण आपला अमूल्य वेळ काढून या स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपले सुद्धा आमच्या
शिवाजी मोरे, शिवाजी मोरे.
माननीय श्री शिवाजी मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी सत्कार केला जातोय. जयंत साहेबांचा सत्कार मान्य श्री शिवाजी मोरे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. लाख लाख धन्यवाद साहेब, आपला अमूल्य वेळ काढून या ठिकाणी आलात, या स्पर्धेची शोभा वाढवलात आणि असंच प्रेम आमच्या या कमिटीवरती आपलं कायम राहू द्या ही सदिच्छा व्यक्त करतोय. वळूया सामन्याकडे. सामना आपण पाहतोय सेमीफायनलचा सामना, झांजवड विरुद्ध रुळे या दोन संघादरम्यान आपण हा सामना पाहतोय.
सकाळपासून याच्यावर चालू होतं.
पहिलं वहिलं षटक, पहिल्या षटकामध्ये मोठे घणाघाती प्रहार आपल्याला पाहावयास मिळत आहेत. पुन्हा एकदा लांब लचक षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. या षटकारांनी संघाची धावसंख्या होते ती 16, एक गडी बाद 16 अशी धावसंख्या. पहिलं वहिलं पॉवर प्लेचं षटक, जरी एक विकेट मिळाली तरी मात्र धावांचा पाऊस आपल्याला या षटकामध्ये पाहायला मिळतोय.
श्री केदारेश्वर महाकाली चषक 2025 हा सेमीफायनलचा थरार आणि या सेमीफायनलच्या थरारामध्ये उपस्थित सर्व मान्यवर क्रीडा रसिक, क्रीडा खेळाडू आणि त्याचप्रमाणे 22 Yards Tennis Cricket लाईव्हच्या माध्यमातून जोडले गेलेले सर्व क्रीडा रसिकांचे मी समालोचन कक्षातून राजेश पातळे सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. वळूया सामन्याकडे. सेमीफायनलचा हा सामना, 16 चेंडू आणि एक गडी तंबूत परतलाय तो RULE VAIBHAV संघाचा आणि नक्कीच विशाल जाधव या गोलंदाजाचं पहिलं वहिलं पॉवर प्लेचं षटक समाप्ती झालेच. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 16 ही धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. मर्यादित 3 षटकांचा हा सामना आणि तिन्ही षटकांच्या सामन्यामध्ये मोठी धावसंख्या उभारायची, मोठं टार्गेट उभं करायचं या इराद्याने उतरलेली जोडगोळी. अर्थातच पहिला गडी तंबूत परतलाय. तदनंतर फलंदाजीची धुरा सांभाळत तो विनायक शिंदे आणि सचिन शिंदे. सचिन शिंदे आता नुकताच स्ट्राईकला आलाय, म्हणजे अजूनही त्याला आपलं खातं खोलायचं असेल, परंतु या अगोदरच्या षटकामध्ये विनायक शिंदेने आपल्या फलंदाजीला साजेची अशी फलंदाजी करत 10 धावा जमा केल्यात आपल्या खात्यामध्ये. यावेळी मोठा फटका सचिन याच्या बॅटमधून आणि नक्कीच या ठिकाणी क्षेत्ररक्षक मात्र असेल. फटका मोठा होता परंतु फटक्यामध्ये ताकद मात्र नव्हती आणि तदनंतर झेलबाद होऊन परतावं लागेल, कारण लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात केला गेला होता आणि त्याच्या गोदीमध्ये जाऊन हा झेल विसावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. फटका मोठा होता परंतु फटक्यामध्ये ताकद नव्हती आणि एक थोडीशी सीमारेषा पार करण्यासाठी ताकद नक्कीच कमी पडली ती या चेंडूवरती. एक निराश हताश होऊन सचिन तंबूमध्ये परतताना आपल्याला पाहायला मिळतोय. दुसरा गडी बाद होतोय, 2 गडी बाद, 16 अशी धावसंख्या. दुसरं षटक चालू असताना पहिल्याच चेंडूवरती एक मोठा फलंदाज, एक मोठा मासा गळाला लावायला यश मिळालंय ते गोलंदाज विशाल याला.
कोण गेला? प्रवीण, सचिन गेलं. सचिन आता आतमध्ये.
नवीन फलंदाज हेमंत आपल्याला फलंदाजी मार्कवरती पाहायला मिळेल आणि विनायक शिंदे एक सेट झालेला बॅट्समन नॉन स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच आता विनायकला स्ट्राईक देणं गरजेचं असेल, कारण विनायकची बॅट तळपलेली आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळते. 3 चेंडूमध्ये 10 धावा जमा केल्या तो विनायक मात्र नॉन स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळतोय. हेमंत शिंदे याला मोठे फटके करावे लागतील आणि या हेमंत शिंदेचा सुद्धा तसाच मोठा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. 3 क्षेत्ररक्षक चेंडू मागे धावतायत आणि तदनंतर चेंडू म्हणजेच एक झेल जमिनीला दान केला गेला, इथे एक जीवनदान दिलं गेलं ते हेमंत शिंदेला आणि नक्कीच हेमंत शिंदेने एक धाव पळून पूर्ण केली गेली आहे. आणि क्रिकेटमध्ये कॅचेस विन the matches म्हटलं जातं आणि ते एक साधा सोपा झेल म्हणावा लागेल, कारण क्षेत्ररक्षक धावत नक्की आला होता परंतु थोडासा जज केला असता चेंडूला तर नक्कीच झेल ते आपल्या गोदीमध्ये सामावून घेतला असता, परंतु तसं काही घडलं नाही आणि तदनंतर एक धावेची लहर मैदानामध्ये उमटवली गेली. संघाची धावसंख्या 17 ही धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते धावफलकावरती 2 गड्यांच्या मोबदल्यात. दुसरं षटक चालू असताना म्हणजे अजूनही धावसंख्या चांगली आकार घेताना आपल्याला पाहायला मिळते, परंतु मोठ्या फटक्यापासून वंचित ठेवावं लागेल ते गोलंदाज विशाल याला.
परंतु वारंवार मोठे फटके मारण्याचा प्रयत्न दिसतोय तो फलंदाजाचा म्हणजेच विनायकचा आणि विनायकची बॅट पुन्हा एकदा तळपताना आपल्याला पाहायला मिळते. पंचांचा इशारा येतोय आमच्याकडे 6 अर्थातच 6 धावा आणि 6 धावाने संघाची धावसंख्या आपल्याला परावर्तित झालेली पाहायला मिळते ती 23 ही धावसंख्या. 2 गडी बाद 23 अशी धावसंख्या, चांगलीच धावसंख्या गती प्राप्त करताना आपल्याला पाहायला मिळते. सेमीफायनलचा हा थरारक सामना अर्थातच श्री केदारेश्वर महाकाली चषक 2025चा भव्य दिव्य हा क्रिकेटचा सोहळा आपण अनुभवतोय 22 Yards क्रिकेट टेनिस क्रिकेटच्या लाईव्ह माध्यमातून. यावेळी फुलटॉस चेंडू आणि त्याचा खरपूस समाचार, चेंडूला पाठवले स्क्वेअर लेगच्या दिशेने, सीमारेषा पार खणखणीत षटकार. पुन्हा एकदा 6 धावांनी आता मात्र धावसंख्या पोहोचते 20 या धावसंख्येवर, 29 या धावसंख्येवरती. 2 गडी बाद 29 अशी धावसंख्या. आता गोलंदाजांना थोडासा विचार करावा लागण्यासारखी फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय तो विनायक. एक चांगली चारी बाजूला म्हणावं लागेल, अर्थातच 180 डिग्रीचं जरी मैदान असलं तरी मी मोठे फटके मारण्यात माहीर आहे असं सांगण्यामध्ये विनायक आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळी पुन्हा एकदा मोठा फटका, चेंडू बराच काळ हवेमध्ये, चेंडू खाली पुन्हा एकदा 3 क्षेत्ररक्षक, चेंडू मात्र पडलाय 3 क्षेत्ररक्षकांच्या बरोबर मध्यभागी, मधोमध चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा झेल जमिनीला दान म्हणजेच पुन्हा एकदा जीवनदान. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा 2 धावा पळून पूर्ण केल्या जात आहेत. तर 2 धावांनी संघ पोहोचतोय 31 या धावसंख्येवरती. आणि विनायकाची जर कॅच झाली असती तर नक्कीच धावांवरती आळा बसला असता, धावांवरती अंकुश ठेवण्यात यश मिळवलं असतं ते गोलंदाजाने, परंतु तसं काही तिथे मात्र घडलं नाही. आणि तदनंतर 2 धावांची लहर मैदानामध्ये उमटवलेली आपण पाहतोय विनायकाच्या माध्यमातून. नक्कीच विनायक हा चौकार षटकारांचा बादशाह समजला जाणारा हा फलंदाज, नाव एके दिवशी होत नसतं मात्र एका दिवसात होत नसतं मात्र एके दिवशी नक्की होत असतं आणि त्याचंच उदाहरण म्हणजे विनायक आपल्याला पाहायला मिळतोय फलंदाजी मार्कवरती. 6 चेंडूमध्ये 24 धावा जमा केल्या आहेत. आता मात्र पंचांचे दोन्ही हात जमिनीला आपल्याला समांतर पाहायला मिळत आहेत. समांतर म्हणजेच अवांतर आणि अवांतर धावेने धावसंख्येत भर पडलेली पडते. संघाची धावसंख्या 32 अशी धावसंख्या. 2 गड्याच्या मोबदल्यात दुसरे षटक चालू असताना दुसऱ्या षटकाचा शेवटचा चेंडू शिल्लक, म्हणजे या इनिंगचा 7 चेंडूचा खेळ शिल्लक. 7 चेंडूमध्ये धावा किती होतील, धावांचा पाऊस पडेल का, का गोलंदाज आपलं वर्चस्व राखण्यात यश मिळवते हे मात्र पाहण्याजोगं असेल. यावेळी मात्र मोठा फटका पुन्हा एकदा विनायकच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळालाय. इथे मात्र पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक चुकी करतोय, पुन्हा एकदा साधा सोपा झेल जमिनीला दान देतोय आणि पुन्हा एकदा 2 धावांची लहर उमटवली जाते. 2 धावांशी संघ पोहोचतोय.
एक घेतली, एक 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 घेतला. विनायक होता ना?
एक धाव पळून पूर्ण केली जाते, म्हणजेच 33 ही धावसंख्या. 2 गडी बाद 33 अशी धावसंख्या दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर, म्हणजे अजूनही 6 चेंडूंचा खेळ शिल्लक या इनिंग मधला. 6 चेंडूंमध्ये आपल्याला मोठे प्रहार पाहायला मिळतील का हे मात्र पाहण्याजोगं असेल. येणारे 6 चेंडू आपल्याला सांगतील किती टार्गेट उभारण्यात यश मिळेल. तो विनायक आणि त्याचा संघ, नक्कीच विनायकच्या फलंदाजीवरती साऱ्या समर्थकांची भिस्त असेल आणि तोच विनायक आता मात्र फलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार सांभाळण्यासाठी अर्थातच शेवटचं हाणामारीचं षटक हाताळण्यासाठी गोलंदाजाची वर्णी लागते तो म्हणजे राजेश हा गोलंदाज. 33 ही धावसंख्या 2 गड्यांच्या मोबदल्यात RULE VAIBHAV संघाची. यावेळी पुन्हा एकदा हुक करण्याचा प्रयत्न होता, स्लोअर पद्धतीचा चेंडू आणि नक्कीच इथे बॅटची एज लागून चेंडू मात्र जातोय डिक्लेअर झोन मध्ये. एक धाव मिळते, नक्कीच एका धावेनिशी संघ पोहोचतोय 34 या धावसंख्येवरती. 5 चेंडू शिल्लक असतील या इनिंग मधले. 5 चेंडूंवरती 5 मोठे प्रहार का कोणता विकेट जाईल हे मात्र पाहण्याजोगं असेल. पुन्हा एकदा चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा खाली राहिला, बॅटच्या स्लॉटमध्ये आला नाही. तदनंतर मात्र एक धाव पळून पूर्ण केली जाते. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला जातोय आणि इथे स्ट्राईक स्वतःकडेच ठेवण्याचा विनायकचा इरादा आणि इथे मात्र पुन्हा एकदा आत्मघातकी खेळी, म्हणजेच फलंदाज हेमंत याला परतावं लागेल तंबूमध्ये आणि विनायकने मात्र स्वतःकडे स्ट्राईक ठेवण्यात यश मिळवले, कारण विनायकला माहिती आहे माझ्यामध्ये क्षमता आहे मोठे फटके सजवण्याची आणि ते मोठे फटके सजवून नक्कीच मी संघाच्या धावसंख्येत भर घालीन, एक मोठं टार्गेट उभं करेन या इराद्याने स्वतःकडे स्ट्राईक रोटेट करून घेताना विनायक आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही 4 चेंडूंचा खेळ शिल्लक. 4 चेंडूंमध्ये काय होईल, विकेट जाईल का पुन्हा एकदा विनायकची आतषबाजी आपल्याला पाहायला मिळेल हे मात्र पाहण्याजोगं असेल. युट्यूबच्या माध्यमातून जोडलेले सर्व क्रीडा रसिक यावेळी या स्पर्धेचा अर्थातच श्री केदारेश्वर महाकाली चषक 2025 थरार पाहताना आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा मोठा फटका, थोडासा पायामध्ये थोडासा क्रॅम्प आल्यासारखा झाल्यासारखा, नक्कीच फटका मोठा होता परंतु ताकद नव्हती आणि तोपर्यंत मात्र 2 धावा नक्कीच पळून पूर्ण केल्या गेल्या. तर 2 धावांशी पुन्हा एकदा संघाची धावसंख्या परावर्तित होताना आपल्याला पाहायला मिळते. 37 ही धावसंख्या धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबदल्यात. सेमीफायनलचा हा सामना म्हणजे जिंकायचं की जिंको, आपल्याला जिंकावंच लागेल या ईर्षेने या इराद्याने उतरलेली ही जोडगोळी मैदानात धावसंख्या खोऱ्याने ओढताना आपल्याला दिसते. यावेळी मोठा फटका पुन्हा एकदा चेंडूला पाठवलाय सीमारेषा पार, खणखणीत चटकार. आपण सकाळच्या क्षेत्रापासून सगळ्या संघांचा विचार केला तर एवढी मोठी घणाघाती प्रहार आपल्याला पाहायला मिळाले नव्हते, परंतु या सेमीफायनलच्या सामन्यामध्ये नक्कीच रोमहर्षक सामन्यामध्ये प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी फलंदाजी आपल्याला नक्कीच विनायकच्या माध्यमातून पाहायला मिळते. श्री केदारेश्वर महाकाली चषक 2025 हा थरार पर्व वर्ष तिसरे.
आणि नक्कीच विनायक याचं कौतुक करावं लागेल. विनायक वैयक्तिक 35 या धावांवरती खेळतोय आणि संघाची धावसंख्या आपण पाहतोय 43, म्हणजे 7 धावाने अजून अर्धशतक धाव फलकावरती नक्कीच लागेल ते संघाचं. यावेळी मोठा फटका, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक असतील, चेंडू खाली. यावेळी क्षेत्ररक्षक कोणती चुकी करणार नाहीये आणि यावेळी मात्र झेल बाद होऊन परतावं लागेल ते फलंदाज.
विनायक.
आउट झाला विनायक, आउट झाला विनायक याला. इथे मात्र विनायक नावाच्या वादळाला इथे मात्र पूर्ण विराम देताना गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. 35 धावांची खेळी, 12 चेंडूमध्ये 35 धावा जमा केल्या. एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करा विनायकचं. एक भली मोठी धावसंख्या उभारण्यासाठी मोठा हातभार, मोठा हात मोलाचा वाटा उचलला आणि नक्कीच या ठिकाणी कौतुक करावं लागेल ते विनायकच्या फलंदाजीचं. आतापर्यंत तिसऱ्या षटकाचा शेवटचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. संघाची धावसंख्या 43, 4 गड्यांच्या मोबदल्यात. शेवटचा चेंडू. यावेळी मात्र पंचांचे दोन्ही हात जमिनीला समांतर, अवांतर धावेने धावसंख्येत भर पडलेली पाहायला मिळते. संघ पोहोचतोय 44 45 या धावसंख्येवरती.
45.
4 गडी बाद 45 अशी धावसंख्या धावफलकावरती. शेवटचा चेंडू, हलकेच स्टेअर केलेला चेंडू, एक धाव निश्चित मिळेल, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि इथे 2 धावा पळून पूर्ण केल्या गेल्या. 2 धावांशी संघ पोहोचतोय 47 या धावसंख्येवरती, म्हणजे 48 धावांचा पाठलाग करावा लागेल.
48 नवीन. झांजवडला ना?
झांजवड संघाला 48 धावा जमा कराव्या लागतील ते या स्पर्धेमध्ये आपलं स्थान कायम ठेवण्यासाठी, पुढच्या फेरीत प्रवेश करण्यासाठी 24 23 18 चेंडू आणि धावा करायच्या त्या
48.
48. आता मात्र फलंदाजांचा कस लागेल नक्कीच. आपण पाहतोय श्री केदारेश्वर महाकाली चषक 2025 हा सेमीफायनलचा सामना. सकाळच्या सूर्याची किरणे संपूर्ण ब्रह्मांडात पसरली, त्यानंतर तीच किरणे प्रत्येकाच्या पावलांना सांगत होते उठून उभे राहा, नुसते उठून उभे राहू नका तर चालत राहा, नुसते चालू नका तर धावत पळत सुटा आणि तुम्हाला पोहोचायचं आहे नक्कीच साईनाथ दिवा कोळीवाडा मैदानावरती. तिथे आपण श्री केदारेश्वर महाकाली चषक 2025 चा थरार पाहणार आहोत आणि या थरारामध्ये नक्कीच प्रत्येक खेळाडू बॅट आणि बॉलच्या साहाय्याने रामकृष्ण हरी नावाचा जप करेल आणि यशस्वीता नावाच्या देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी मेहनत संघर्ष करताना या मैदानावरती दिसेल. आणि या मैदानावरती ठेवलेल्या आकर्षक ट्रॉफी प्रत्येकाच्या मनामध्ये भरल्या होत्या. सकाळपासून प्रत्येक कालच्या दिवसापासून प्रत्येक संघ या ठिकाणी जीवाची आन जीवाचं आहुती देऊन या ठिकाणी या स्पर्धेमध्ये आपलं स्थान कायम ठेवण्यासाठी नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळाला होता. कित्येक संघ या स्पर्धेमधून बाहेर झाले, म्हणजेच पराजित झाले आणि तदनंतर आता सेमीफायनलचा आपण सामना पाहतोय. अर्थातच झांजवड विरुद्ध रुळे या दोन संघादरम्यान पाहतोय.
काही कारणास्तव त्यांना.
तर या ठिकाणी आमच्या कमिटीचे अध्यक्ष मान्य श्री विजय मोरे साहेब यांना काही कारणास्तव या स्पर्धेतून थोडीशी रजा घ्यावी लागते. यासाठी विजय मोरे साहेबांना विनंती असेल की आपला या ठिकाणी आम्ही सन्मान करणार आहोत, एक छोटेखानी सत्कार करणार आहोत आणि हा सत्कार करण्यासाठी मी निमंत्रित करतोय माननीय श्री अशोकजी मोरे साहेब म्हणजेच या कमिटीचे सल्लागार यांना विनंती करतोय की त्यांच्या शुभ हस्ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष अर्थातच विजय मोरे साहेब यांचा या ठिकाणी आपण सत्कार करायचा आहे. एक मायेची शाल, प्रेमाचं प्रतीक फूल म्हणून आपल्याला दिलं जाईल आणि हा सत्कार या ठिकाणी आमच्या मान्यवर कक्षेमध्ये संपन्न करत आहोत. कॅमेरा मंडळाचे अध्यक्ष काही कारणास्तव या स्पर्धेतून रजा घेत आहेत, त्यामुळे त्यांचा एक आम्ही छोटेखानी सत्कार या ठिकाणी करतोय. आणि खूप खूप धन्यवाद साहेब, तुमचा या स्पर्धेसाठी अतूट असं प्रेम राहिलंय आणि असंच प्रेम तुमच्या या स्पर्धेवरती, या कमिटीवरती कायम राहू हीच सदिच्छा व्यक्त करतोय. वळूया सामन्याकडे. आपण सेमीफायनलचा हा सामना पाहतोय, रुळे विरुद्ध झांजवड आणि झांजवड संघाला 18 चेंडूमध्ये धावा बनवायच्या त्या 48. 2 चेंडूंचा खेळ संपलाय, 2 चेंडू निर्धाव आपण पाहिले आणि त्यानंतर आता मात्र सुरेख झेल आपल्याला पाहायला मिळालाय. म्हणजेच पहिला गडी बाद होतोय तो झांजवड संघाचा. पहिलं यश मिळतंय ते रुळे संघाला. सुरेख असा कॅच, सुरेख असा झेल आपल्याला पाहायला मिळालाय. चेंडू बराच काळ हवेमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आणि तदनंतर मात्र क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. थोडासा एक पाय बाहेर काढून मारण्याचा प्रयत्न, उंच मारलेला हा फटका, चेंडू बराच काळ हवेमध्ये, क्षेत्ररक्षक मात्र तिथे बाउंड्री लाईन वरती तैनात होता आणि एक उंच अशी जंप करून नक्कीच उडी मारून त्याने एक झेल टिपण्याचा प्रयत्न केला आणि यशस्वी सुद्धा झाला. म्हणजेच पहिलं यश प्राप्त होतंय. एक गडी बाद 0 अशी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या वहिल्या षटकामध्ये एक चांगलं सुयश, कारण सलामीचे फलंदाज पॉवर प्लेच्या षटकामध्ये कशी घणाघाती फलंदाजी करायची हे त्यांना माहीत असतं आणि तेच फलंदाज, त्यातील एक फलंदाज आपल्याला तंबूत परतताना पाहायला मिळतोय तो म्हणजे विशाल. 0 या धावसंख्येची बॅट डोक्यावरती घेऊन म्हणजे अजूनही संघाची धावसंख्या सुद्धा आपल्याला 0 ही धावफलकावरती पाहायला मिळते. आता मात्र नवीन फलंदाज मैदानात सरसावताना आपल्याला पाहायला मिळेल.
लक्ष.
लक्षित जाधव हा नवीन फलंदाज मैदानात. हेमंत शिंदे गोलंदाजी मार्कवरती. यावेळी पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा चेंडू जाईल सीमारेषा पार, षटकार. आता मात्र खणखणीत षटकाराने हेमंत शिंदेचं स्वागत केलं जाते लक्षित जाधवच्या माध्यमातून. नक्कीच पहिले दोन चेंडू निर्धाव गेल्यानंतर तिसऱ्या चेंडूवरती झेलबाद आणि आता चौथ्या चेंडूवरती मात्र घणाघाती प्रहार पाहायला मिळतोय तो लक्षित त्याच्या बॅटमधून. पुन्हा एकदा सेम कॉपी पेस्ट फटका मारायचा प्रयत्न होता लक्षित त्याचा, यावेळी मात्र फटक्यामध्ये ताकद नव्हती आणि इथे मात्र एक साधा सोपा झेल क्षेत्ररक्षकाने टिपलाय. नक्कीच दुसरा गडी बाद होतोय. यावेळी मी तर म्हणेल गोलंदाजाचं कौतुक करावं लागेल, कारण गोलंदाज हेमंत याने पहिल्या चेंडूवरती मोह दाखवला होता फलंदाजाला मोठ्या फटक्यासाठी. मोठा फटका मारल्यानंतर आपल्या गोलंदाजीच्या शैलीमध्ये बदल केला आणि एक मोठा झेल देण्यास भाग पडलं ते फलंदाजाला. नक्कीच यावेळी लक्षितला तंबूमध्ये परतावं लागेल. दुसरा गडी बाद होतोय 6 या धावसंख्येवरती. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकाचा शेवटचा चेंडू शिल्लक असेल हेमंत शिंदे याच्या मार्फत. 13 चेंडू आणि 42 धावा अजून कराव्या लागतील त्या जिंकण्यासाठी झांजवड संघाला.
प्रणय. प्रणय प्रणय.
नवीन फलंदाज प्रणय मैदानात सरसावताना आपल्याला पाहायला मिळतोय. 13 चेंडू आणि 42 धावांचा पाठलाग करायचा आहे, म्हणजे मोठी घणाघाती प्रहार, प्रत्येक चेंडूवरती मोठा प्रहार करण्यासाठी नक्कीच आता मात्र डावखुऱ्या हाताचा फलंदाज प्रणय फलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. हेमंत शिंदे गोलंदाजी मार्कवरती आपल्या षटकाचा शेवटचा चेंडू हाताळताना नक्कीच क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल केला जातोय आणि यावेळी या चेंडूवरती काय होईल, गोलंदाज यशस्वी होईल का फलंदाज यशस्वी होईल हे मात्र येणारा काळ सांगेल. यावेळी मात्र नक्कीच गोलंदाजाचं कौतुक, चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 2 गडी बाद 7 अशी धावसंख्या. आता मात्र समीकरण बदललंय. 12 चेंडूंचा खेळ शिल्लक, 12 चेंडूमध्ये धावा करायच्या ते 41, म्हणजे साधारण 20.5 रन रेट, म्हणजे 20 ते 21 धावा प्रत्येक षटकामागे जमा कराव्या लागतील. 12 चेंडूमध्ये 41 धावा जमा करायच्या आहेत आणि यावेळी नक्कीच मोठे फटके नितांत गरजेचे असतील ते झांजवड संघाला. झांजवड संघाच्या समर्थकांमध्ये थोडंसं नैराश्याचं वातावरण म्हणावं लागेल आणि यावेळी मात्र उत्साही वातावरण नक्कीच रुळे संघाच्या समर्थकांमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. 12 चेंडू आणि 41 धावा असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. श्री महाकाली चषक 2025 सेमीफायनलचा हा थरार आणि यावेळी मात्र मान्यवरांची मांदियाळी आपल्या मान्यवर कक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सर्वच या स्पर्धेचा आनंद लुटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पुन्हा एकदा चेंडू जातोय निर्धाव. पहिला वहिला चेंडू निर्धाव टाकण्यात यश मिळवले ते गोलंदाज सचिन शिंदे याने. आता मात्र 11 चेंडू आणि 41 धावा असं समीकरण.
महाकाली चषक या स्पर्धेचा उल्लेख, एक नीटनेटकी आयोजलेली स्पर्धा, प्रत्येक संघाचं प्रत्येक खेळाडूचं या ठिकाणी नीटनेटकं व्यवस्था केलेलं असा हा परिपूर्ण स्पर्धेचा हा दिवस, अंतिम दिवस आज आपण पाहतोय. अंतिम दिवसातील हा सेमीफायनलचा हा सामना रुळे विरुद्ध झांजवड या दोन संघादरम्यान खेळवला जातोय. झांजवड संघाला जिंकण्यासाठी धावा बनवायच्या होत्या 48, आतापर्यंत 7 धावा जमा केल्यात, म्हणजे अजूनही 41 धावा जमा करायच्या ते 10 चेंडूमध्ये. लक्ष मात्र थोडंसं दूर होताना दिसतंय. नक्कीच आपल्या महाकाली चषकामध्ये आपलं नाव कोरायचं असेल तर थोडीशी मेहनत करावी लागेल. यावेळी मात्र हलकेच स्टेअर केलेला चेंडू, स्ट्रेट ड्राईव्हचा हा फटका आपण पाहिला आणि त्याच्यावरती 2 धावा पण पूर्ण केल्या गेल्या जातात. 2 धावांनिशी संघ पोहोचतोय 9 या धावसंख्येवरती. म्हणजे आता जिंकण्यासाठी 9 चेंडूंचा खेळ शिल्लक, 9 चेंडूंमध्ये धावा बनवायच्या ते 39 आणि जवळजवळ आता रुळे संघाच्या बाजूने झुकलेला हा सामना. परंतु क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आणि अनिश्चिततेच्या खेळामध्ये नक्कीच शेवटच्या चेंडूपर्यंत काय होईल काय बिघडेल हे मात्र पाहणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा चेंडू जातोय डिक्लेअर झोनमध्ये एका धावेसाठी, एका धावेने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या परावर्तित होते. दुहेरी धावसंख्येमध्ये 10, 2 गडी बाद 10 अशी धावसंख्या, 8 चेंडूंचा खेळ शिल्लक, 8 चेंडूंमध्ये धाव बनवायच्या त्या 38. आता मात्र फलंदाजांना बॅट तळपावी लागेल, मोठी आतषबाजी करावी लागेल. निश्चितच विजय हवा असेल तर मोठ्या फटक्यांची नितांत गरज असेल. यावेळी मोठा फटका सजवलाय, परंतु पुन्हा एकदा फटक्यामध्ये ताकद कमी आहे आणि तिथे क्षेत्ररक्षक मात्र नेहमीप्रमाणे आपलं काम चोख बजावतोय आणि तिथे झेलबाद होऊन परतावं लागेल. तिसरा गडी बाद होतोय 10 या धावसंख्येवरती. दरम्यान या स्पर्धेच्या ठिकाणी कळमगावचे सुपुत्र KSK मंडळाचे उपाध्यक्ष मान्य श्री काशीनाथ दादा सकपाळ साहेब यांचं इथे आगमन होतंय. आमच्या मान्यवर कक्षामध्ये त्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मान्य श्री किरण अशोक जंगम सरांना विनंती असेल की त्यांच्या शुभ हस्ते आमच्या KSK मंडळाचे उपाध्यक्ष मान्य श्री काशीनाथ दादा सकपाळ साहेब यांचा या ठिकाणी आम्ही एक सत्कार करतोय, सन्मान करतोय. त्यांना एक मायेची शाल आणि प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जातंय. KSK मंडळाचे उपाध्यक्ष मान्य श्री काशीनाथ दादा सकपाळ साहेब यांचा सत्कार मान्य श्री किरण अशोक जंगम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आमच्या मान्यवर कक्षामध्ये होताना आपण स्क्रीनवरती पाहत आहेत. काशीनाथ दादा, आपण आपला वेळात वेळ काढून अमूल्य वेळ या स्पर्धेसाठी दिलात, आपले आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतोय. पुन्हा एकदा चेंडू
बालीची काय गरज आहे?
निर्धाव चेंडूची सांगता आपल्याला पाहायला मिळाली आहे. म्हणजेच दुसऱ्या षटकाचा खेळ समाप्त होतोय. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते 10, 3 गडी बाद 10 अशी धावसंख्या. 6 चेंडूंचा खेळ शिल्लक. 6 चेंडूमध्ये धावा करायच्या त्या 38, म्हणजे 6 चेंडूवरती तुम्हाला 6 षटकार मारणं नितांत गरजेचं असेल आणि अवांतर धावेची सुद्धा तुम्हाला जोड मिळणं गरजेचं असेल. या ठिकाणी कोणत्या गोलंदाजाची वर्णी लागेल हे मात्र पाहण्याजोगं असेल, कारण शाबासकी देण्यासाठी नक्कीच सर्वांचे हात पुढे असतात, परंतु एक आत्मविश्वासाची थाप मिळण्यासाठी तुम्हाला नक्कीच कर्णधाराची गरज असते आणि कर्णधार याच आत्मविश्वासाने कोणत्या गोलंदाजाला चेंडू सोपवेल हे मात्र आता पाहण्याजोगं असेल. नक्कीच प्रवीण शिंदे याची वर्णी लागते गोलंदाजी मार्कवरती. 6 चेंडूंमध्ये 38 धावा बनवण्यापासून रोखून ठेवेल का, का फलंदाज अक्षय आणि प्रणय धावांची बरसात करून 38 धावा जमा करतील का, हे मात्र येणारा काळ ठरवेल. आणि या ठिकाणी मोठा फटका, पहिल्याच चेंडूवरती घणाघाती प्रहार आपल्याला पाहायला मिळालाय आणि यावेळी कव्हरच्या दिशेने मारलेला चेंडू एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने जातोय, सीमारेषा पार, षटकार. 6 धावांनी संघाची धावसंख्या पाहतोय आपण, 16 ही धावसंख्या धावफलकावरती लागते. प्रणय याच्या बॅटमधून निघालेला हा षटकार आणि आता मात्र प्रत्येक चेंडूवरती षटकाराचीच गरज असेल आणि गोलंदाजीची सुद्धा साथ मिळावी लागेल अवांतर धावेसाठी, तेव्हा कुठे 38 धावांचा, म्हणजे आतापर्यंत 5 चेंडूंचा खेळ शिल्लक, 5 चेंडूमध्ये 32 धावा जमा करायच्या आहेत. आणि आता अवांतर धावेची ज्याची आतुरतेने वाट पाहत होते समर्थक झांजवड संघाचे, त्यांना मात्र एक अतिरिक्त धाव या ठिकाणी धावफलकावरती ऍड होताना आपल्याला पाहायला मिळते. संघाची धावसंख्या 17 ही धावसंख्या, आता मात्र 5 चेंडू आणि 31 धावा. पुन्हा एकदा वाईड, म्हणजे आता पुन्हा एकदा समीकरण बदललंय, 5 चेंडू आणि 30 धावा, म्हणजे प्रत्येक चेंडूवरती षटकार खेचावा लागेल तो फलंदाज प्रणय याला.
रीतचं बघायचं होतं.
आता मात्र सुरेख फटका लगावलाय, षटकार. पुन्हा एकदा समीकरण बदलतंय. आता मात्र गोलंदाज प्रवीण शिंदे याला विचार करावा लागेल, का मला चेंडू दिला होता कर्णधाराने शेवटच्या या षटकामध्ये, निर्णायक षटकामध्ये माझ्याकडे चेंडू का सोपवला गेला होता आणि मी काय करतोय, याचा मात्र आता गोलंदाजाला विचार नक्कीच करावा लागेल. तो प्रवीण याला नक्कीच पहिल्या चेंडूवरती घणाघाती प्रहार, त्यानंतर लय बिघडलेली 2 अवांतर चेंडू आपण पाहिले, तदनंतर पुन्हा एकदा षटकार आपल्याला पाहायला मिळालाय. म्हणजेच आता 4 चेंडूंचा खेळ शिल्लक, 4 चेंडूमध्ये 24 धावा, म्हणजे पुन्हा एकदा 4 चेंडूवरती 4 षटकार आपल्याला पाहायला मिळणं गरजेचं असेल ते झांजवड संघाला जिंकण्यासाठी. 4 चेंडू आणि 24 धावा. रोमहर्षक सेमीफायनलचा हा सामना, केदारेश्वर स्पर्धेतील हा सामना आपण पाहतोय. केदारेश्वर महाकाली चषक 2025 चा हा थरार अनुभवतोय अर्थातच 22 Yards cricket tennis cricket लाईव्हच्या माध्यमातून.
पुन्हा एकदा वाईड पाहिलं आपण. फुलटॉस चेंडू, यावेळी फटका खराब म्हणावा लागेल फलंदाजाचा आणि यानंतर मात्र एक धाव पळून पूर्ण केली जाते. एका धावेनिशी संघ पोहोचतोय 26 या धावसंख्येवरती. 3 चेंडू आणि 22 धावा असं समीकरण. पुन्हा एकदा विजयाचं पारडं रुळे संघाच्या बाजूने झुकलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. 3 चेंडू आणि 22 धावा म्हणजे 3 षटकार जरी लागले तरी रुळे संघ विजयी होऊ शकतो, परंतु त्याच्यात जर अवांतर धावसंख्येची भर मिळाली तर ZANZWAD संघ जिंकू शकतो, हे तितकंच असेल. यावेळी मात्र चेंडू निर्धाव पाहायला मिळालाय. म्हणजेच आता 2 चेंडूंचा खेळ शिल्लक, 2 चेंडूमध्ये 22 धावा. शेवटची औपचारिकता बाकी असेल या सेमीफायनलच्या सामन्याची. नक्कीच या ठिकाणी रुळे संघ पुढच्या फेरीत प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळेल, म्हणजेच फायनलच्या सामन्यामध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळेल तो रुळे संघ. आता मात्र एक चेंडूची औपचारिकता बाकी असेल. सोनाट संघाच्या संघनायकाला विनंती असेल लगेचच आपण आमच्या मान्यवर कक्षाच्या समोर यायचं आहे. चला या ठिकाणी संघ विजयी होतोय रुळे. रुळे संघाच्या संघनायकाने लगेचच मान्यवर कक्षाच्या समोर यायचं आहे. त्याप्रमाणे सोनाट संघनायकाने.